चला आज बनवूयात चमचमीत अशी ताज्या घेवड्याची आमटी, किंवा बरेच जण याला घेवड्याऐवजी राजमा असं सुद्धा म्हणतात. दुपारच्या जेवणासाठी ना मी मस्त अशी भाकरीसोबत चुरून खाणार आहे किंवा मग रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा पटकन बनणारी आहे. भातासोबत तर कमालच लागते. आणि विशेष म्हणजे हे कालवण आपण ना कुकरमध्ये बनवतोय, त्यामुळे अगदी 3-4 शिट्ट्यांमध्ये आरामात आणि पटकन तयार होईल. रंग, टेक्स्चर आणि तर्री तुम्ही बघू शकता, पाहताच खावीशी वाटेल आणि तोंडाला नक्कीच पाणी सुटेल. तर चला पटकन तयारीला लागूयात. तर सगळ्यात आधी आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर यासाठी मी इथं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये घालूयात पाव वाटी भरून सुक्या खोबऱ्याचे काप, 8-10 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे, थोडीशी कोथिंबीर घ्यायची आणि आवर्जून वाटणामध्ये ना असा कढीपत्ता घालायचा, म्हणजे तो काढून टाकला जात नाही. आता झाकण लावूयात. सुरुवातीला मी हे असंच कोरडं फिरवून घेणार आणि मग लागेल तसं पाणी घालून चांगली स्मूथ अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची. बघा छान असं वाटण तयार झालं. सध्याला हे साईडला ठेवूयात. आणि इथे मी अर्धा किलो घेवडा सोलून घेतला होता. दोनदा हा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता सीझन आहे यामुळे छान फ्रेश असा घेवडा मिळतो आहे. आता कुकरच घेतला आहे. कुकरमध्ये अगदी 2-3 चमचे आपल्याला तेल घालायचं आहे आणि या तेलावरतीच आपल्याला घेवडा आधी परतून घ्यायचा आहे. बरेच जण ही स्टेप वगळतात, म्हणजे घेवडा अजिबातच परतून घेत नाही आणि ह्यामुळेच हवी तशी टेस्ट येत नाही. म्हणूनच आपल्याला हलकेसे डाग येईपर्यंत साधारण एक 3-4 मिनिटांसाठी घेवडा चांगला परतून घ्यायचा आहे. मध्यम आचेवरती हलकेसे डाग येईपर्यंत 3-4 मिनिटांसाठी हा घेवडा मी परतून घेतला. एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि पुन्हा कुकरचं भांडं मी गॅसवरती चढवलं आहे. आता यामध्ये पळीभर आपल्याला तेल घालायचं आहे. खूप जास्तसुद्धा तेल घालू नका, खूप तेल घातल्यावरती खूप तर्री येते असं अजिबातच नाही, पण विनाकारण तेलकट करण्यापेक्षा पळीभर तेल पुरेसं होतं. यामध्ये चमचाभर जिरं चांगलं फुलवून घेतलं आणि 2 मध्यम आकाराचे कांदे जमेल तितके पातळ आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आहेत आणि हे सुद्धा छान आपल्याला हलका रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. तर बघा साधारण कांदा असा हलक्या रंगावरती परतून व्हायला हवा. खूप घाई अजिबातच करायची नाही, कारण बऱ्याचदा आपण असं करतो ना की कुकरमध्येच तर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, मग काय थोडंसं परतून घेतलं आणि लगेचच कुकरचं झाकण लावून टाकलं, असं अजिबात करू नका. कारण जेवढा तुम्ही पदार्थ छान परतून घेता ना तितकीच जास्त टेस्ट येत असते. मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून यामध्ये घातलेला आहे. अगदीच खूप गाळ होईपर्यंत तो तुम्ही परतून नाही घेतलात ना तरीसुद्धा चालेल. हलकासा मी परतून घेतलेला आहे साधारण मिनिट 1.5 मिनिटांसाठी. आता लगेचच यामध्ये तयार करून घेतलेलं वाटण घालायचं आहे. वाटण मी फक्त मिक्स करून घेतलं आहे, कारण आपण सगळ्या आता यानंतर मसाले घालणार आहोत आणि त्यानंतरच वाटण छान असं परतून घेणार आहोत. तर साधारण हे वाटण मिनिटभरासाठी चांगलं मिक्स करून झालं की लगेचच आपले इतर बेसिक जे मसाले असतात तेच यामध्ये घालायचे आहेत.
सगळ्यात आधी पाव चमचा हळद घालायची आणि आपल्या घरात जो रेग्युलर मसाला आपण वापरतो, मग तो साठवणीचा मसाला असू देत किंवा कांदा लसूण मसाला असू देत, तो इथे घालायचा आहे. इथे मी 3 चमचे आपल्या तिखटाच्या अंदाजाप्रमाणे घालायचा आहे आणि यासोबतच 1 चमचा धने पूडसुद्धा घालायचे आहेत. 1 ते 1.5 चमचा तुम्ही नक्कीच घालू शकता. आणि रंगासाठी काश्मीरी लाल मिरची पावडर इथे मी 1.5 चमचा घातली. साठवणीचा मसाला नसेल, कांदा लसूण मसाला नसेल तर इथे तुम्ही ना लाल मिरची पावडर घ्यायची आहे आणि यासोबतच 1 छोटा चमचा भरून तुम्हाला गरम मसाला यामध्ये घालायचा आहे, म्हणजे छान चव येईल. आता हे सगळे मसाले चांगले एकजीव मिक्स करून परतून घ्यायचे आहेत. जेव्हा तुम्ही परतत राहाल अशा वेळेस एक स्टेज अशी येते की हे मसाले जे आहेत किंवा हे वाटण आहे ते कोरडं वाटायला लागतं. अशा वेळेस पुन्हा थोडंसं पाणी वाढवायचं आणि छान हलकंसं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. आपण वाटण जेव्हा बारीक करून घेतलं त्यावेळेस ते अजिबातच परतून घेतलं नव्हतं, यामुळे आत्ता जरी एक 4-5 मिनिटं लागली ना तरी लागू द्या, पण मात्र वाटण आपल्याला इथे चांगलं परतून घ्यायचं आहे. हलकंसं इथं तेल सुटायला सुरुवात झाली की लगेचच परतून घेतलेला घेवडा यामध्ये घालायचा आहे आणि फक्त तो मिसळून घ्यायचा आहे. तर बघा, घेवडा असा चांगला मिसळून झाला की यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. अगदीच गरम वगैरे पाणी घालायची गरज नाही, नॉर्मल रूम टेम्परेचरचं इथे तुम्ही पाणी घालू शकता. आता मी भाकरीसोबत चुरून खाण्यासाठी आणि भातासोबत सुद्धा खाणार आहे, म्हणून पाण्याची क्वांटिटी थोडीशी जास्त ठेवली. तर साधारण 2 ते 2.5 ग्लास भरून मी यामध्ये पाणी घातलेलं असेल. आपल्या कुकरचा एक अंदाजसुद्धा घ्यायचा आहे आणि यानुसारच यामध्ये पाणी वाढवायचं आहे. चवीपुरतीचं यामध्ये मीठ घालून पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ. आणि आता झालं, कुकरचं झाकण लावायचं आणि मध्यम आचेवरती कुकरच्या आपल्याला 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 4 शिट्ट्यांमध्ये जर पटापट शिट्ट्या होत असतील तर एखादी एक्स्ट्रा करू शकता किंवा अगदी स्लो होत असेल तर 3 शिट्ट्यांमध्ये सुद्धा घेवडा शिजून जाईल. तर मस्त असं 3 शिट्ट्यांमध्ये इथे घेवडा शिजलेला आहे. झाकण आपण काढून पाहूयात आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त चमचमीत अशी घेवड्याची आमटी झालेली आहे. मस्त तर्रीसुद्धा आली आहे, रंगसुद्धा खूप सुरेख आलाय. वरून मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, मिसळून घ्यायची आणि तुम्ही इथे बघू शकता भाकरीसोबत तर कमालच लागतो, भातासोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता. दुपारच्या वेळेस किंवा रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा अगदी झटपट तयार होणारी ही घेवड्याची आमटी नक्की बनवून पहा. मस्त मऊसूत असा 4 शिट्ट्यांमध्येच घेवडा शिजलेला आहे आणि अगदी थोड्याशा तेलामध्ये सुद्धा ना मस्त तर्री येते. तुम्ही बघू शकता अगदी मस्त गडद अशा रंगाची तर्री आलेली आहे. चला, मी तर लगेचच पाण्या वाढणार आहे. आशा करते आजची ही recipe तुम्हाला आवडली असेल. recipe आवडली तर व्हिडिओला लाईक जरूर करा, तुमच्या मित्र आणि परिवारामध्ये नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका खमंग आणि रुचकर recipe सोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त मस्त खात रहा.